नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल करमाळ्याची खबर. जाणून घेऊयात रविवार दिनांक 3 फेब्रुवारी 2019 रोजीच्या करमाळा तालुक्यातील घडामोडी. शेकडो प्रकारच्या पक्ष्यांचे आश्रयस्थान असणाऱ्या उजनी धरण परिसरात यंदा नवनवीन पक्ष्यांनी हजेरी लावली आहे. सद्यस्थितीत उजनी पाणलोट क्षेत्रात आफ्रिका खंडातून शेकडोंच्या संख्येने लेसर फ्लेमिंगो दाखल झाले आहेत, अशी माहिती पक्षी अभ्यासक डॉक्टर अरविंद कुंभार यांनी दिली आहे. उजनीवर दरवर्षी न चुकता येणारे रोहित पक्षी हे ग्रेटर फ्लेमिंगो या प्रकारचे असतात. ते कच्छच्या रणातून येतात. मात्र पश्चिम आफ्रिकेत मूळ वास्तव्याला असलेले लेसर फ्लेमिंगो या प्रकारचे रोहित पक्षी प्रथमच यावर्षी येथे आले आहेत. 4 वर्षापूर्वी केवळ 2 लेसर फ्लेमिंगोची उजनीवर नोंद झाल्याची माहिती डॉक्टर कुंभार यांनी दिली. मात्र यावर्षी 150च्या घरात हे नवीन परदेशी पाहुणे कुंभार गाव, कोंढार चिंचोली, टाकळी या गावांच्या शिवारातील उजनी पाणपृष्ठावर एटीत विहार करताना आढळून आले आहेत. हे लेसर फ्लेमिंगो धरण निर्मितीनंतर प्रथमच एवढ्या मोठ्या संख्येने आले आहेत. उजनीसह जिल्ह्यातील इतर पाणवठ्यावर नेहमी येणाऱ्या फ्लेमिंगोपेक्षा आकाराने लहान असलेले लेसर फ्लेमिंगो इतर गुणधर्मांमध्येही भिन्न असतात. रंगाने हे पक्षी वरून गुलाबी मिश्रित सफेद तर पंखाचा खालचा आतील भाग गडद गुलाबी असतो. त्यांची चोच लहान आकाराची असून ती आखूड व गर्द गुलाबी रंगाची असते. लेसर फ्लेमिंगोना छोटा रोहित या नावानेही ओळखतात. ग्रेटर फ्लेमिंगोसह आता लेसर फ्लेमिंगो मोठ्या संख्येने उजनीवर आल्यामुळे तेथील पक्षी वैभवात भर पडली असून पक्षी निरीक्षक सुखावले आहेत. पाणी फाउंडेशन अंतर्गत सत्यमेव जयते वॉटर कप स्पर्धेच्या चौथ्या पर्वातील प्रशिक्षण कार्यक्रमास सुरुवात झाली आहे. या पार्श्वभूमीवर येथील 49 प्रशिक्षणार्थींचा समूह पहिल्या टप्प्यातील प्रशिक्षणासाठी ST बसने सातारा जिल्ह्यातील लोधवडे गावाकडे रवाना झाला. या प्रसंगी शहरातील दत्त मंदिर येथे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी तहसीलदार सुशीलकुमार बेल्हेकर, पाणी फाउंडेशनचे जिल्हा समन्वय सत्यवान देशमुख, तालुका समन्वय अजिंक्य गुरव, संजय शेगडे, प्रतीक गुरव, सामाजिक प्रशिक्षण आशिष लाड, नेहा खारगे, तांत्रिक प्रशिक्षक ऋतुजा चौगुले, राजुरीचे सरपंच डॉक्टर अमोल दुरंदे, बोरगावचे उपसरपंच विनय ननवरे, सामाजिक कार्यकर्ते अरुण चौगुले, विष्णू शिंदे, विकास वीर, पत्रकार अशोक नरसाळे, विशाल घोलप, किशोर कुमार शिंदे आदी उपस्थित होते. पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून होणारी जलसंधारणाची कामे दुष्काळ मुक्तीसाठी प्रभावी ठरणार आहेत. त्यामुळे सदर निमित्ताने होणारे प्रशिक्षण योग्य प्रकारे पूर्ण करून गावे पाणीदार बनविण्यासाठी सज्ज व्हा, असे आवाहन तहसीलदार सुशीलकुमार बेल्हेकर यांनी दिले आहे.
वॉटर कप स्पर्धेच्या या पर्वात तालुक्यातील आळजापूर, आळसुंदे, अंजनडोह, अर्जुननगर, आवाटी, भोसे, बोरगाव, बिटरगाव, देलवडी, देवळाली, देवीचा माळ, धायखिंडी, गोंडरे, घरातवाडी, घारगाव, घोटी, गोरेवाडी, हिसरे, हिवरे, हिवरवाडी, हुलगेवाडी, जातेगाव, कामोणे, केम, खडकेवाडी, खांबेवाडी, खडकी, कोंडेज, कोटी, कुंभारगाव, कुंभेज, कुसरकडवाडी, लव्हे, लिंबेवाडी, मलवडी, मांगी, मोरवट, नेरले, निंभोरे, निलज, निमगाव, पाडळी, पांडे, पाथुर्डी, फिसरे, पिंपळवाडी, पोंदवडी, पोफळज, पोथरे, पुनवर, राजुरी, रावगाव, रोशेवाडी, साडे, सालसे, सरबडोह, सावडी, शेलगाव, सौंदे, तरटगाव, वंजारवाडी, वीट, विहाळ, वडाचीवाडी, उत्तर वडगाव, दक्षिण वडगाव, वरकटणे, वरकुटे या 69 गावांनी सहभाग नोंदविण्याचे निश्चित केले आहे. शहरातील DG Patil माध्यमिक व उच्च माध्यमिक माध्यमिक विद्यालयात वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सामाजिक कार्यकर्ते व यशकल्याणी सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष गणेश भाऊ करे पाटील हे होते. यावेळी संस्थाध्यक्ष दिनेश पाटील, संस्थेच्या सचिवा डॉक्टर अर्चना पाटील, महादेवसिंह राजपूत, पत्रकार दस्तगीर मुजावर, माजी प्रशासन अधिकारी विलास खाडे, सुनील भोसले, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य किरण भागडे, अश्विनी वाघमारे, अण्णा नरुटे, अप्पासाहेब पाटील, राजेश गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी विद्यार्थिनी बहारदार कार्यक्रम सादर केला. करे पाटील यांनी संस्थेचे, विद्यार्थ्यांचे, शिक्षकांचे भरभरून कौतुक केले. थोड्याच दिवसात शाळेची होत असलेली प्रगती ही एक खरंच खूप कौतुकास्पद बाब आहे. येथील विद्यार्थी स्वयंपूर्ण, स्वयंशिस्त, बोलका व आत्मविश्वासू दिसत आहेत. त्यांच्या चेहऱ्यावर आनंद, उल्हास, उत्साह हाच खरा शाळेचा आरसा आहे आणि तशी संधी आपण प्रत्येकास निर्माण करून देत आहात, ते हे महत्त्वपूर्ण आहे, असे करे पाटील यांनी सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रेखा चंद्रराव यांनी केले तर आभार विठ्ठल तरंगे यांनी मानले. या कार्यक्रमासाठी बोरगाव, पोटेगाव, खांबेवाडी, निलज, करंजे, घारगाव, पाडळी, तरटगाव आदी परिसरातून प्रचंड जनसमुदाय उपस्थित होता. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी मुख्याध्यापक व सर्व शिक्षकांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. करमाळा शहर व तालुक्यातील घडामोडी अशाच प्रकारे जाणून घेण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. यूट्यूब चॅनल करमाळ्याची खबर.